या देशातला स्वातंत्र्याचं मूळ स्वातंत्र जे आहे किंवा स्वातंत्र्य जे मिळालं ती त्याचं जे फाउंडेशन आहे ते सर्व समभावाचं आहे सर्व जाती धर्माला घेऊन हा देश पुढे नेण्याचा आहे परंतु काही लोक किंवा आत्ताचे सत्ताधारी या देशामध्ये विकासाच्या गोष्टी सोडून केवळ धर्मांधच्या गोष्टीवर करून हा देश अस्थिर करू पाहत आहे या देशाला अस्थिर करून पाहणारी जशी यांची मानसिकता आहे किंवा धर्मांधता पेरून स्वतःची राजकीय पोळी शेकण्याची काय मानसिकता आहे त्याला बंदुकीने आणि तलवारीने उत्तर नाही तर सद्भावने उत्तर द्यायचं आहे आम्ही सद्भावनेने उत्तर देणार आणि माणुसकीला मानवतेला खरा धर्म समजून आम्हाला पुढे जायचं आहे ह्याच सद्भावनेचा उद्देश आहे म्हणून जो जो या देशावर प्रेम करतो जातीच्या आणि धर्माच्या पलीकडे तो तो आमच्या सोबत आहे हे मानून आम्ही काम करतो त्या उद्देशाने ही सद्भावना यात्रा आज निघाली त्याला उत्तम प्रतिसाद आज मनुस्मृतीवरून यांना हिंदू धर्मातून बहिष्कृत करा आणि त्यांना मंदिरात प्रवेश देऊ नका असं आवाहन केलं आहे काय नाही मनुस्मृती हा देशाचा ग्रंथ नाही या देशातून बाहेर काढण्याचा अधिकार संविधानाला आहे मनुस्मृतीला नाही कुठल्या धर्मातून जातीतून कोणी काहीतरी बोलत असेल तर त्याला फार महत्व देण्याची आम्हाला गरज वाटत नाही आम्ही धर्माच्या पलीकडे जाऊन राजकारण करतो आम्ही धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस जोडतो माणसाला माणसाचाही माणसासम वागवणं हा आमचा धर्म आहे आणि यालाच आम्ही मानतो पहिलगाम जिल्ह्याला आज इतके दिवस झाले भारत आणि पाकिस्तान युद्धाचे काय वाटते कारवाई का होत नाही सर्व म्हणतात की विरोधी पक्ष सुद्धा सोबत आहेत मात्र आमच्यापैकी काय कारवाई असं हे अडीचशे किलो आरडीएक्स मिळाला का, वारते, का, वारते, का, वारते, का कोणी आणला तीनशे किलो एकोणपन्नास जवानांचा बळी गेला शहीद झालेत या देशात त्याचा पत्ता लागत नाही तर सव्वीस लोक गेलीत त्यासाठी काय गांभीर्य आहे असं आम्ही समजू शकत नाही आम्ही सर्व सोबत आहोत की कठोर कारवाई करायसाठी तरी पण सरकारला ते दहशतवादी मिळत नसतील तर मला वाटतं की हल्ला होण्यापूर्वी सुद्धा सरकारचं अपयश होतं इंटेलिजन्सचं फेअर होतं आणि आता सुद्धा तेच फेल्युअर सरकारचं आहे केवळ ही का मिळत नाही याच्या मागचा शोध घेतला तर याचं उत्तर नक्की मिळेल